का?
एवढंच. आणि बघ माझं पाय किती.
फिरून फिरून दुखत असतील, टाइमपास करून खेळून.
टाइमपास नाही तिथं फिरलो तेवढा.
बसायचं घरात ना.
माझ्या पायाचं काय काय लागल्या.
हॅलो, नमस्कार. प्लीज लाईक करा.
माझं दुखतंय इथं.
छानपैकी डिंकाचे लाडू.
आवाज लवकर बाहेर मिसरी घास पुन्हा. माझं दुखायला लागले.
नवीन असाल तर सबस्क्राईब करा.
बोलवा येतंय ना मिसरी घासलं. मी कोणा
गरम आहेत त्यामुळे चटका बसतोय.
अजे आज 30 तारीख आहे. उद्या 31, अगं 31 मार्च.
किती मस्त आहेत बघा छानपैकी डिंकाचे लाडू. थंडीत खूप खाल्ले जातात.
तो महिना राहिला बे. ए,
तुम्ही बनवता का तुमच्याकडे डिंकाचे लाडू?
तो महिना राहिलाय. राहिलाय. पुन्हा काढ दूध. माझं दूध चाल.
रुद्र दप्तर भरून घे दप्तर.
भरलंय.
मस्त असे डिंकाचे लाडू. नवीन असाल तर सबस्क्राईब करा, प्लीज लाईक करा.
आ?
बाटली घेऊन या.
आ?
किती ते बाटली घेऊन या.
हो का? आत्ता बनवले का नाही या थंडीत रुपाली ताई?
लाईक करा, सबस्क्राईब करा.
कशा आहात रुपाली ताई? नवीन असाल तर प्लीज प्लीज सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. छानपैकी पौष्टिक असे आपले डिंकाचे लाडू बनवायचे चालू आहेत, पाहू शकता. उद्या हे आपल्याला ऑर्डर आहे 1-2 किलो डिंक लाडूची. आज दुपारी अचानक ऑर्डर आल्यामुळे एवढ्या वेळानं लाडू करावे लागले, उद्या द्यायचेत. बघा बरं किती छान भरपूर असे ड्रायफ्रूट घातलेले हे लाडू असतात, पाहू शकता तुम्ही. काय चाललंय रुपाली ताई तुमचं? आणि डिंकाच्या लाडूमध्ये आठवणीनं हळीव घालत जावा. आणि मखाणे खूपच महाग आहेत, पण म्हणजे मला तर वापरावे लागतातच, पण तुम्हाला जर शक्य नसेल मखाणे घालणं तर तीळ हळीव वगैरे घातलं ना की लाडू खूप छान असे होतात. आणि प्रत्येक पदार्थात उष्णता खूप असते, त्यामुळे थंडीत आपल्याला खूप छान वाटते हे लाडू खाल्ले की. हळीव बऱ्यापैकी स्वस्त आहे, त्यामुळे तुम्ही केव्हाही वापरू शकता. खूप मस्त असे पौष्टिक असे डिंकाचे लाडू. अचानक ऑर्डर आली की कसं होतंय, करावे तर लागतातच, कस्टमर खूप लांबून येतात आणि कायमचे जर कस्टमर असले आपले तर त्यांना आपण नाही म्हणू शकत नाही. पण किती जरी वेळ झाला आणि रात्र झाली तर आपल्याला हे लाडू बनवावे लागतातच. बघा किती छान आहेत, बघा सगळं ड्रायफ्रूट आपण यात घातलंय. अतिशय सुंदर आणि चविष्ट हे लाडू असतात. प्लीज प्लीज नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. हाय हॅलो, नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा. आपले हे करायचे चालू आहेत पौष्टिक असे डिंकाचे लाडू. आपल्याला उद्या ऑर्डर आहे, अर्जंट द्यायचे आहेत. गरम गरमच हे लाडू बांधावे लागतात. हे बघा बरं, खूप छान आणि खूप चविष्ट असे लाडू असतात.
तुम्ही बनवता का तुमच्याकडं? आता थंडीमुळे एक दिवस आड, 2 दिवस आड. मी कराडमधून आहे. माझा कराड तालुका येतो. कराड तालुक्या शेजारीच एक छोटंसं गाव आहे, तिथे राहते मी. <clears throat> हे डिंकाचे लाडू आहेत. डिंकाच्या लाडूचे आपल्याला खूप म्हणजे माझा घरगुती बिझनेस आहे, दिवाळी फराळ आणि पौष्टिक लाडू असा. आता थंडी असल्यामुळे डिंकाच्या लाडूची खूप ऑर्डर असते. पाहू शकता तुम्ही, प्रत्येक लाडूमध्ये ड्रायफ्रूट वगैरे आहे आणि आपले घरगुती लाडू असल्यामुळे आपल्याला ऑर्डर्स ही खूप असतात. डिंकाचे लाडू थंडीत खाल्ल्यामुळे आपल्याला खूप उष्णताही मिळते, आपलं रक्त पातळ व्हायलाही मदत होते. खूप चविष्ट असे असतात डिंकाचे लाडू. ऑनलाईन पेमेंट करावं लागतं अगोदर, मगच ऑनलाईन पाठवून देऊ शकतो. पेमेंट केलं तर ऑनलाईन पाठवणार ना दादा. बरं, नवीन असाल तर सबस्क्राईब तेवढं करा माझ्या चॅनेलला. कधी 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 काही लोक शुगर असणारे पण काय करतात,
लाईक, सबस्क्राईब.
<laughs> वजन तर वाढतंच की हो, पण पौष्टिक खाल्लेलं कधीही वाया जात नाही ना.
10 जणांच्यात, 6 जणांच्यातलं एकच लाईक आहे.
पौष्टिक खाल्ल्याशिवाय वजन कसं वाढणार सांगा बरं. पौष्टिक तर खायलाच हवं. आपण बाहेरचं फास्ट फूड खातो आणि आजारी पडतो, त्यापेक्षा हे बरं ना. लोक घरी बनवायला वेळ नसतो म्हणून विकत घेऊन खातात आणि आपण क्वालिटी देतो, त्यामुळे ऑर्डर्सही खूप असतात. जा बाळा, दप्तर भर जा, अभ्यासाला घे प्लीज, जा. असं करायचं नाही वेड्यासारखं, जा.
माझा पाय दुखतोय. दाबला तरी थांबना.
हो तर लग्न होतं हो जावेच्या मुलीचं, आजच झालं बघा. लग्नात होती तोपर्यंतच फोन आला की 2 किलो लाडू हवेत उद्याला सकाळी 12पर्यंत. एका डॉक्टरांची ऑर्डर आहे. मग आता काय करायचं, पर्याय नाही. आपण बिझनेस करतोय म्हटल्यानंतर आपल्याला बिझनेस करतोय म्हटल्यानंतर आपल्याला करावंच लागते. मग लग्नातनं आल्यानंतर सगळं प्रोडक्ट भाजलं. तयारी काही कायमच असते आपली. शक्यतो कसं होतंय, डिंकाच्या लाडूची ऑर्डर असतातच बऱ्यापैकी, त्यामुळे मी सगळी बऱ्यापैकी तयारी करून ठेवते, जरी ऑर्डर नसली तरी. त्यामुळे तयारी होती, त्यामुळेच झालं शक्य. जर सगळी तयारी करून जर करायचं म्हटलं तर मग फार वेळ होतोय. नाहीतर मेहंदी वगैरे काढायला आपल्याला वेळ कुठला हो आपल्या कामातनं. लग्न होतं जावेच्या मुलीचं म्हणून तर काढली. त्यामुळे आता 2 दिवस झालं काही ऑर्डर केल्याच नव्हत्या. काल आज म्हणजे कालच केलेलं नाही आहे, परवा देऊन आली. पण आता आज काय करायचं, तर आज आली आहे म्हटल्यानंतर देणं भाग आहे आणि कायमच्या कस्टमरनं मागितलं तर द्यावंच लागतंय. प्लीज लाईक करा. दाखी दप्तर भर जा बाळा. हॅलो, नमस्कार. नवीन असाल तर सबस्क्राईब करा. जा ना बाळा, दप्तर भर ना. छानपैकी पौष्टिक लाडू डिंकाचे. भरलेस का सगळं दप्तर व्यवस्थित? भरले ना? ही करून ये जा.
बघितले आता.
कधी बघितले? हो, तुमचा चॅनेलवरचा व्हिडिओ मी बघते, तुम्हाला कमेंट पण टाकते. तुम्ही जर लाईव्ह येत असाल तर मला सांगा, मग मी पण लाईव्ह येईन. तुम्ही कधी असाल तेव्हा तुमच्या लाईव्हला. असती का लाईव्ह कधी घेता का? रुपाली ताई, लाईव्ह घेत असाल तर सांगा, मग मी पण जॉईन होईन तुम्हाला. फक्त वेळ सांगा. नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भरपूर खसखस, भरपूर ड्रायफ्रूट घातलेले डिंकाचे लाडू.
आज 5 वाजता लाईव्ह घेतली होती का? अरे बापरे, काय माहिती असते तर मी पण जॉईन झाले असते हो. आता व्हिडिओ अपलोड केला असला तर मी बघते एकदा. कसं होतंय, वेळ जरा माहिती असली ना की येता येते. हळूहळू होईल प्रॅक्टिस तुम्हाला पण. कधी तर कधी तर घ्यायची हो. आणि शक्यतो कसं होतंय, स्वयंपाकाच्या वेळेत घ्यायची नाही. म्हणजे कसं होतं, आपल्याला सबस्क्राईब केलेलं जवळजवळ सगळ्या महिला वर्गच असतो ना. मग स्वयंपाकाच्या 5 नंतर जर घेतली तर महिला कदाचित बऱ्यापैकी चहा पाणी, घरचं काम, स्वयंपाक यात व्यस्त असतात. त्यामुळं म्हटलं मी. जमल तुम्हाला पण हळूहळू प्रयत्न करा जरा. मी तर कुठं रोज लाईव्ह घेते, कधीतरी अशी बसली तरच घेते ना. वेळच नसतोय लाईव्ह घ्यायला आणि डायरेक्ट आपण बोलू शकत नाही. किती छान लाडू दिसतोय बघा. भरपूर ड्रायफ्रूट आपल्या लाडूत असतं, भरपूर. शुभरात्री रुपाली ताई, धन्यवाद माझ्या लाईव्हला आल्याबद्दल तुम्ही.
हॅलो, नमस्कार. नवीन असाल तर प्लीज प्लीज सबस्क्राईब करा. हॅलो. किती छान लाडू आहेत बघा बरं.
जेवला नाही का?
जेवल्या दुपारी गर्दी आली आले लग्नात आले ते अरे काय ते चेहरा काय अगं खावा ते सकाळ आणि फराळाचं खाऊन उगाच केली उपासाचं आणि गेल्या गेल्या जेवण बायका हिला म्हणते थांब हे थांब
भक्ताला काय करत? हा हा हा. हम्म. जरा झोपेच नाही.
थांबून पुन्हा मग आता पुन्हा काहीतरी जेवण, पुन्हा गर्दी आणि जेवण बी संपलं वाटतं.
हो, पुन्हा गर्दी झाली, पुन्हा पुन्हा लय गर्दी झाली. संपलं जेवण पुन्हा. हे आमचा हेतू दादा ते सांगत जेवणच नव्हतं माणसाचं.
संपलं संपलं बाबा कुठं काय जावाय जेवण काय केलं
काय बोलू?
हम्म.
कुठं वाचत खाली एवढं.
बोले का झोपलं?
ते दिवशी म्हणली जायचं
झोपला, पाय दुखायला लागलाय त्याचा.
झोपला काय
लागले असेल.
गेला नाही एवढा भाजी नव्हती, भाजी नव्हती, काय नाही.
बाबा? मुशी कशाला डबल?
तरी थोडं थोडं तशी वाढत होतं, लय होती ती वाढ टाकलं.
हॅलो, नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा.
उडदाची आमटी केली, उडदाची डाळी.
मिरची घालून ना. मला नाही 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 आता नको.
नाही काय?
नाही. पोट भरले आणि झाली संध्याकाळी जास्तच. तुझी गाडीत मला आणखी काय
म्हणजे नाही ठीक आहे.
हम्म.
नाही केलं.
करायचं खायचं चांगलं लागत असेल. त्याला खायचं उद्या खाली चांगलीच
आपल्याच पहिली सारखी तीच असायची उडदाची आमटी.
तीच की असायची खाऊन खाऊन कंटाळा यायचा. नाही, आता नाही.